आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
बालवयातच योगाचे धडे घेतल्यास भावी पिढ्या मानसिक व शारीरिकदृष्ट्या सक्षम होतील व देश प्रगतीपथावर जाण्यास मदत होऊन देश आरोग्यसंपन्न होईल, असे प्रतिपादन भिऊर केंद्राचे केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील यांनी केले. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे जागतिक योग दिन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक Mohan Pawar, Gauri Gaikwad, C H O Sayali Awale आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी योगाची आसने व प्रात्यक्षिके प्रणव पवार व विकास कापसे यांनी विद्यार्थ्यांकडून करून घेतली. यावेळी आशा वर्कर सविता पाटील, स्वाती लोहार, अभिजित कांबळे आदी पालक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.